नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक 274, 1 ऑक्टोबर, संत बहिणाबाई. अत्यंत खडतर सांसारिक जीवन एकीकडे जगत असताना पारमार्थिक जीवनाचा परमोच्च साधणे किती अवघड काम असतं, पण संत बहिणाबाईंनी ते कुशलतेने केलं. अतिशय उत्तमरित्या त्या परमार्थात पुढं पुढं जात होत्या. बाहेर बाकीचं जीवन कसं का असेना तिकडं त्या लक्ष द्यायच्या नाहीत. जयराम स्वामींच्या कीर्तनातून सतत गायलेले तुकोबांचे अभंग, त्यांचे चरित्र बहिणीच्या मनावर खोल परिणाम करून देतं. ते अंतःकरणात रुजतं. घरातील एक एक कामे ती भराभर पटापट वेगळी करायची आणि मनाने तुकोबांच्या अभंगात ध्यास लागून त्याच्यात रममाण व्हायची. ह्यांची परिणती त्यांना म्हणजे तिला स्वप्नामध्ये तुकोबांचा दृष्टांत होतो आणि ते नामसाधना देतात. ती खूप आनंदित होते, नाम मिळाले, नाम मिळाले. आणि तिला असं वाटतं की आपण खूप धनवान झालो, आपण जगातले सगळ्यात भाग्यवान, कारण तुकोबांनी आपल्याला नाम दिलं आहे. हा एक विलक्षण आत्मविश्वास आणि वेगळाच भाव तिच्याजवळ निर्माण होतो. आणि इकडं रुद्रावतारी नवरा मात्र वैतागत असतो तिच्यावर, तिला मारायचा, झोडायचा, उपाशी ठेवायचा, ती आणि मौन धरायचा, शांत, पण सगळं ती निमूटपणे सोसत असते. पण अंतरंगी मात्र विठोबाशी आणि तुकोबांशी सतत संवाद साधत असते. संतत्व जाहीर करावे लागत नाही. जसं मुंगळ्याला गूळ टाकलाय सांगावं लागत नाही, तसंच संतांचं आहे. आपोआप तिची ख्याती ऐकून, तिचं संतत्व बघून अनेक लोक तिच्याकडे यायला लागतात, परमार्थिक चर्चा करतात आणि स्वतःला धन्य समजत असतात. आणि त्यांना तिच्याशी नुसतं चार शब्द बोलले तरी मनाला शांत वाटायचं आणि प्रसन्न होऊन जायचं. त्यांचे पती गंगाधर पंत मात्र आपल्या बायकोकडं असूयेने पाहायला लागतात. त्यांना वाटतं की तिच्यामुळं माझं महत्त्व कमी होतंय, किंबहुना तीच आपलं महत्त्व कमी करायला लागली आहे. आणि ते ठरवतात की आपण हिला सोडायचं, टाकून द्यायचा निर्णय घेतात. बापरे, केवढी परीक्षा! ती विठ्ठलाला आणि तुकोबांना कळकळून प्रार्थना करते की अरे काय मांडलंय माझ्या आयुष्यात, तेव्हा तुम्हाला माझी दया येत नाही का? खूप खूप रडते, खूप विचार करते आणि खूप विचारांती शेवटी तत्कालीन शास्त्राने घालून दिलेली नैतिक जबाबदारी, नियम पाळत पती परमेश्वर म्हणत त्याच्या पाया पडते आणि सांगते की ह्या पुढं मी कुणालाही भेटणार नाही, कुणालाच नाही, तुम्ही म्हणाल तसं, पण तुम्ही सोडून जाऊ नका. मग नवरा तयार होतो, पण प्रत्येक वेळी त्याला घरात बहिणा नाही, खोटं सांगावं लागतं. आणि मग ह्यांनी तो थोडं लगेच काही दिवसातच तो नवीन टूम काढतो, आपण कोल्हापूर सोडायचे. तो म्हणतो मी का पापाचं धोरण खोटं बोलून तुझा एकीकडं मोठेपणा खाली घालायला गेलो आणि मला पाप लागायला लागलंय, त्यापेक्षा आपण कोल्हापूर सोडून जायचं.
16-17 वर्ष कोल्हापुरात राहिलेली असतात. त्यांना खूप वाईट वाटत असतं सगळ्यांना, पण सगळे शेवटी नाईलाज, त्याच्या रागापुढं कोणी काही बोलत नाही, गप्प बसतात. मग तिसऱ्यांदा गाव सोडतात. ह्या प्रवासात जसं पहिल्या वेळेस होते तसेच सगळेजण बरोबर असतात. आई, वडील, 2 भाऊ आणि तिचे 2 पहिल्या सवतीची 2 मुलं आणि तिची मुलं आणि ती सगळं ते कुटुंब पुन्हा फिरून चालतात. मग आता मात्र बहिणा भीतभीत विचारते नवऱ्याला, विनंती करते की आपण आपल्या गावाकडं जाताना देहूला जाऊन तुकोबांचं दर्शन घेऊन जाऊ. आणि चक्क तिचा नवरा तयार होतो आणि मग ते देहूला जातात. तिथं भाड्याचं घर पहिल्यांदा बघतात. इकडं देहूला पोचलोय म्हणल्यावर मनाने मात्र ती केव्हाच तुकोबांच्या चरणी लागलेली असते, पण इकडं कर्तव्य कर्म करते, सगळ्यांची जेवणं खाणं सामान लावणं सगळं काम करते आणि पुन्हा एकदा स्नान करून 4 फुलं घेते आणि तुकोबांच्या दर्शनाला जाते. तुकोबा घरात नसतात, मग ती शांतपणे त्यांच्या ओसरीत ध्यान करत बसते. तर तुकोबा येतात, ती ध्यान लावून बसलेलं बघून त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवतात आणि उदंड काव्यस्फूर्ती होईल असा आशीर्वाद देतात. बहिणा डोळे उघडते तर तेच रूप जे तिला स्वप्नात दिसलेलं असतं, जे तिने मनी चिंतलेलं असतं, ते पाहून ती खूप आनंदित होते. त्यावेळेस तिने आपलं वय 22 वर्ष तुकोबांची भेट झाली त्या दिवशीचं वय आणि त्यांनी आशीर्वाद दिला ते सांगितलंय. आणि पुढं 50 वर्ष माझ्याकडनं सेवा झाली अभंगाची, अभंग निर्मितीची. त्यात अभंग, पद, स्फुट, काव्य, फुगड्या असे अनेक प्रकार आहेत. त्या सगळ्या रचना तिच्याकडनं केल्या गेल्या. तिने खूप दुःख सोसलं, पण तिच्या अभंगात कुठेही विद्रोहीपणा नाही आहे. तिने म्हणजे खरोखर परखड शब्द मांडले तुकोबांसारखेच, पण कुठंही तिने कधी शाळा शिकल्याचा उल्लेख ना तिच्या चरित्रात आहे ना अभंगात आहे. पण तिच्या काही अभंगात शेवटी तिने सांगितलं आहे की माझे शेवटचे जे अभंग आहेत ते मी मुलाकडून लिहून घेतले. याचा अर्थ पहिले सगळे अभंग तिने लिहिले असा होतो. आणि देहूत 4 वर्ष काढली, एक नाही दोन नाही. तुकोबांची उदंड सहवास तिला मिळाला. आणि शेवटी ती स्वतःच्या गावी शिऊरला पाठकवाड्यात गेल्या. त्या मरेपर्यंत तिथंच होत्या. त्यांना मागच्या 12 जन्मांचं स्मरण झालेलं आहे आणि 13वा हा जन्म आपला शेवटचा आहे याचं पूर्ण ज्ञान त्यांना झालं होतं. हे सगळं त्यांनी मुलाकडनं लिहून घेतलं असं सांगितलेलं आहे. हा जन्म 13वा गुरु आशीर्वादाने आणि विठ्ठल चरणी मी लीन होणारी ग्वाही दिलेली आहे. बहिणाबाईंनी जवळजवळ 1232 अभंग लिहिले असं विसोबांनी त्यांच्या अभंगात सांगितलं आहे, पण प्रत्यक्षात 728 अभंग प्रसिद्ध आहेत. एक त्यांनी जे पुस्तक त्यांचं चरित्र प्रसिद्ध झालं आहे त्याच्यात स्पष्ट सांगितले, एक अभ्यासक पाठकवाड्यात शिऊरला गेले आणि मी त्यांचे अभंग प्रसिद्ध करतो म्हणून त्यांचे हस्तलिखित अभंग घेऊन गेले, पण त्यांनी कधी ते प्रसिद्ध केले नाहीत, पण अभंग मात्र गायब केले. धन्य सांसारिक कर्म आणि धन्य सांसारिक तप. नमस्कार.